मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश आता निशाबरोबर खूप उद्धटपणाने बोलत असतो आणि म्हणतो, त्या मुलांना तूच सर्व करणार आहेस, आगाऊपणा जास्त करायचा नाही, मी तुला सांगतोय ना, माझं ऐकायचं. मग आता निशा म्हणते, नाही सर, मी नाही सर्व करू शकत, मला माफ करा. तेव्हा अभि आता खूपच जोरात तिच्यावर ओरडतो. तेव्हा ते सगळं काही आता Arundhati तेथे येऊन ऐकते आणि एक मिनिट काय झालं असं विचारते. त्यावेळी आता अभि जरा घाबरतो, आता तो काहीही बोलत नाही, एकदम शांतपणे उभा राहतो. त्यावेळी निशा म्हणते, मॅडम तिकडे दोन नंबरच्या टेबलवर एक कस्टमर आहेत आणि त्यांनी माझ्याबरोबर वाईट बिहेव केलं. अहो त्यांनी खूप घाणेरड्या कमेंट पास केल्या आणि मला टचसुद्धा केलं. मी आता त्यांना सर्व करणार नाही, कारण अभि सर माझ्याशी वाद घालतायत आणि माझंही ऐकत नाहीये. मग आता अभि म्हणतो, अगं आई, असं म्हटल्याबरोबरच Arundhati म्हणते, आई नाही मॅडम. मग आता अभिला जरा धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो, मॅडम अहो पण ही खोटं बोलतीये. त्यावेळी Arundhati म्हणते, शक्यच नाही, कारण माझा माझ्या स्टाफवर पूर्णपणे विश्वास आहे. अगं निशा, त्यांची काय ऑर्डर आहे ते मला सांग, मी नेऊन देते त्यांना. त्यावेळी आता अभि म्हणतो, राहू दे आई, मी देतो नेऊन. मग आता Arundhati पुन्हा त्याच्याकडे पाहते. तेव्हा Arundhati रागातच त्याच्याकडे पाहते, तर अभि आता तेथून निघूनच जातो. मग काही वेळानंतर Arundhati किचनमध्ये जाते आणि त्या शेफला विचारते, टेबल नंबर दोनची ऑर्डर काय आहे. मग आता व्हेज सूप असा आता तो शेफ म्हणतो. त्यावेळी Arundhati आता त्या व्हेज सूपकडे पाहतच राहते. मग त्यानंतर ती पुन्हा त्या टेबलजवळ येते आणि मग त्या मुलांना त्यांची ती ऑर्डर देते. तेव्हा आता लगेच त्यातील एक मुलगा Arundhati ला म्हणतो की या हॉटेलमध्ये सारखं सारखं यायला हवं, या हॉटेलमधील लेडीज स्टाफ एक नंबर आहे. Arundhati म्हणते, आमचा लेडीज स्टाफ तर चांगलाच आहे, परंतु कस्टमर हे आमचे देव आहेत. तेव्हा कस्टमरला कसं खुश करतात याचं ट्रेनिंग तुम्हाला दिलंच असेल ना, असं ती आता मुलं विचारतात. Arundhati म्हणते, हो चांगल्या प्रकारे दिलंय. तेव्हा आता अगोदर तुम्ही तुमचं सूप घ्या असं Arundhati पुन्हा त्यांना म्हणते. मग आता त्यातील एक जण सूप पिऊ लागतो, परंतु त्याला जोराचा ठसका येतो, कारण ते व्हेज सूप असतं ते खूपच तिखट असतं. मग आता काय रे, तुला झेपत नाही का असं दुसरा मुलगा विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते, तुम्ही पण घ्या ना प्लीज आणि टेस्ट पहा कशी आहे. मग आता तो सुद्धा ते सूप पिऊन पाहतो, तर आता त्याला सुद्धा असा जोराचा ठसका लागता, क्षणातच पाणी मागत असतो. तेव्हा अख्खी मिरची पावडर टाकली की काय यात असं म्हणून आता तो Arundhati ला विचारतो. Arundhati मात्र गालातल्या गालात हसते. इकडे निशा आणि तो शेफ हसतो, तो सुद्धा हसत असतो. त्यावेळी पाणी द्या पटकन असं आता Arundhati ला ते सारखे म्हणत असतात. त्यावेळी आता Arundhati विचारते, काय खूप तिखट लागते का? बरं ठीक आहे.
परंतु आता हे तिखट आहे ना ते आयुष्यभर असंच लक्षात ठेवा. कारण एखादी कष्ट करणारी मुलगी तुम्हाला दिसली तर तिचा मान ठेवा. अहो स्पर्श तिच्या शरीराला नाही तर तिच्या पायांना करा. तुमच्यासारख्या टवाळक्या करत फिरत नाहीत या मुली. त्या घर चालवण्यासाठी कष्ट करत असतात म्हणून त्यांचा मान ठेवा, समजलं? असं म्हणून ती निशाला सांगते की अगोदर पाणी दे यांना. निशा आता हसतच पाणी घेऊन पुढे येते तर ते दोघेही घटाघटा पाणी पिऊन टाकतात. पुन्हा जर असा लेडीजला कुणाला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर तुमचे फोटो काढून मी माझ्या रेस्टॉरंटमध्ये पुढे समोर लावेल आणि तुम्ही केलेली जी दुष्कृत्य आहे ना ती सर्व काही त्या फोटोखाली लिहील, कुणी काय केलंय ते. मग जगात तोंड दाखवायला सुद्धा तुम्हाला जागा राहणार नाही. चला उठा, अगोदर इथून निघा, जाताना बिल देऊन जा, असंही Arundhati चांगलीच त्यांना खडसावते. तेव्हा तू आम्हाला धमक्या देतेस का? मी एका एकाला बघून घेईल, आम्हाला तू ओळखत म्हणून ते Arundhati ला जणू धमकीच देतात. तेव्हा अभि आता Arundhati कडे पाहतच राहतो. तेव्हा तो विचारतो, अगं आई तू हे काय केलंस? अगं कस्टमर बरोबर असं बोलतेस तू? अशा बोलण्यामुळे तुझ्या रेस्टॉरंटची इमेज खराब होईल. त्यावेळी Arundhati म्हणते, असं काहीही होणार नाही अभि, कारण माझ्यासाठी माझा स्टाफ प्रथम आहे. त्यांच्याशी जर कोणी चुकीचं वागलं तर मी अजिबात खपवून घेणार नाही. तेव्हा निशा thank you madam असं म्हणते तर अभिला राग येतो. दुसरीकडे संजनाची मैत्रीण आता घरी आलेली असते. ती परदेशावरून आता इंडियामध्ये राहायला आलेली असते. ती कांचन आता तेथे बसलेली असते. मग आता संजना अगोदर मालती आणि कांचनला चहा देते. त्यावेळी आता त्या दोघींच्या गप्पा सुरू होतात. मग आता संजना, तू जॉईंट फॅमिलीमध्ये कशी राहतेस गं, तुला सफोकेटेड होत नाही का, असं म्हणून ती मालती विचारते. मग आता कांचन म्हणते की नाही, तिला काहीच होत नाही, तिला सवय आहे जॉईंट फॅमिलीमध्ये राहण्याची आणि जरी राहिली ना तरी बटा रंगवायला अजिबात ती कमी पडत नाही कुठे. परंतु मालती आता पुन्हा तिला विचारू लागते, संजना बोल ना, अगं मी तुला खूप सर्च केलं तिकडे अमेरिकेमध्ये असताना. मग आता संजना म्हणते, माझं जाऊ देत गं, तू काय करतेस ना ते सांग. त्यावेळी एका न्यूजपेपरमध्ये फूड ब्लॉग लिहिण्याचं काम मी करते असं आता मालती म्हणते. तेव्हा संजना म्हणते, वाव खूप छान काम करतेस. त्यावेळी कांचन विचारते, आता हे काय? मग आता संजना म्हणते, अहो पत्रकार आहे. हे संजनाची मैत्रीण म्हणते, मी वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन फूड रिव्ह्यूसुद्धा घेते. कांचन म्हणते, मलासुद्धा असं तुझ्याबरोबर घेऊन जा ना कधीतरी तिकडे हॉटेलमध्ये. मग आता संजनाची मैत्रीण हो असं म्हणते. त्यानंतर आता संजनाची मैत्रीण संजनाला विचारते, अगं मला इंडियातलं एवढं काही माहीत नाही, अशी चांगली रेस्टॉरंट असेल तर सांग ना, म्हणजेच मी त्याचे फूड रिव्ह्यू घेईल आणि त्याचबरोबर त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन तेथे त्याचा स्टडीसुद्धा करेल. तेव्हा संजना म्हणते, नक्की तिकडे जाऊन तू काय करणार आहेस? तेव्हा मी एका फूड रिव्ह्यूची असोसिएट आहे, म्हणजे समजा एखाद्या रेस्टॉरंटला व्हिजिट केलं आणि तेथे जाऊन त्यांचा रिव्ह्यू घेतला, मी जर वाईट रिव्ह्यू दिला तर त्या रेस्टॉरंटचं लायसन्स डायरेक्ट कॅन्सल होऊ शकतं आणि मी जर त्यांना चांगला रिव्ह्यू दिला तर ते रेस्टॉरंट कुठच्या कुठे जाऊ शकतं.
म्हणजे माझ्या रिव्ह्यूवर हा सगळा खेळ आहे आणि त्याची व्हॅल्यूसुद्धा खूप आहे. तेव्हा संजनाला आता धक्काच बसतो. तिच्या मनात लगेच Arundhati चं ते रेस्टॉरंट येतं. संजना मिहिकाला म्हणते, मी तुला एक छान असं रेस्टॉरंट सजेस्ट करते, तू तिकडे जा मग. तेव्हा ठीक आहे असं मिहिका म्हणते. इकडे आता Arundhati आणि तिची सर्व टीम आता बॅलन्स शीट टॅली करत असतात, परंतु ते टॅली होत नसतं. त्यावेळी कुणी पैसे घेतले होते का असं Arundhati विचारते. त्यावेळी अभि म्हणतो, हो मी पैसे घेतले होते, कारण ब्रेड आणि बटर दूध सगळं काही संपलं होतं. Arundhati म्हणते, पण त्यासाठी कोणत्याही खरेदीसाठी वेगळे पैसे काढून ठेवलेले असतात. मग आता तो म्हणतो, खरंच मला माहीत नव्हतं, मग आता बिल माझ्याकडे आहे असंही तो म्हणतो. त्यावेळी Arundhati आता त्याच्याकडून ते बिल घेते. मग आता ती लगेच बॅलन्स शीट टॅली होते. त्यानंतर Arundhati ला मिहिरचा फोन येतो. सर्व स्टाफ आता त्याला हाय करतात. मग Arundhati आता विचारते, काय कशाला फोन केलास? मग आता मिहीर Arundhati बरोबर थोडं बोलतो. मग आता Arundhati ठीक आहे असं म्हणून फोन ठेवते. त्याचवेळी आता काय झालं असं सर्व स्टाफ विचारत असतात. तेव्हा उद्याच आपल्या रेस्टॉरंटमध्ये फूड क्रिटिक येणार आहेत असं आता Arundhati सांगते. तेव्हा सर्वजण विचारतात. तेव्हा प्रसाद म्हणतो, खूप डेंजर असतात बरं का मॅडम ही लोकं, मायक्रोस्कोपमधून सर्व गोष्टी पाहतात आणि एखादी जरी गोष्ट आढळली ना तरी सगळं काही संपलं. तेव्हा निशा म्हणते की अजिबात काही टेन्शन घेऊ नका मॅडम, एवढं काहीही नसतं. तेव्हा Arundhati आता जरा टेन्शनमध्ये येते आणि म्हणते, मिहिरने सांगितल्याप्रमाणे ते खूप मोठे फूड क्रिटिक आहेत. त्यावेळी प्रसाद आता म्हणतो, मॅडम तुम्हाला काही एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे खूप तयारीसुद्धा करावी लागेल. Arundhati म्हणते, हो तयारी तर करावी लागेल. मॅनेजर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका मॅडम, आपण आहोत सर्वजण. Arundhati म्हणते, तरीही आपण कसून तयारी करायला हवी. आता आपण पुन्हा रेस्टॉरंट स्वच्छ करून घेऊयात आणि कसं आहे ना, उद्या वेळेच्या अगोदर सर्वांनी या, म्हणजे आपल्याला तयारीसाठी वेळ मिळेल. जास्तीत जास्त स्टार मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर अभिला एक फोन येतो. तेव्हा तो फोनवर बोलण्यासाठी जरा बाजूला जातो. तो फोन हा संजनाचा असतो. त्यामुळे संजना आता जे काही सांगते तो अगदी मन लावून ऐकत असतो. खरं तर ते Arundhati च्या रेस्टॉरंट विरोधात काहीतरी प्लॅन करत असतात. तर इकडे आता Arundhati ही घरी येते, ती खूप थकलेली असते. तेव्हा यश देखील आता तिच्या घरात बसलेला असतो. तेव्हा आता Arundhati म्हणते, बाळा तू आलास, बरं झालं आलास. असं ना काही काही दिवस एवढे थकल्यासारखे वाटतात ना की विचारू नको. तेव्हा काय झालं असं आता Arundhati ला तो विचारतो आणि तिला पाणी प्यायला देतो. मग आता ती पाणी पिते आणि त्याला सांगू लागते की काय आहे ना, अरे रेस्टॉरंटमध्ये दोन टवाळ मुलं आली होती, तिच्याकडे त्यांनी अगदी वाईट नजरेने पाहिलं आणि तिला घाणेरडा स्पर्शसुद्धा केला असं म्हणून पुढे काय काय झालं हे सगळं काही ती सांगते. आणि मानसिकरित्या हा आजचा दिवस खूप थकवणारा होता रे बाळा. मग आता यश म्हणतो, काही काही माणसं काही काही पुरुष असे असतात ना की खूप घाणेरड्या नजरेने ते पाहतात आणि मला अजिबात हे आवडत नाही.
मला असं वाटतं ना काय करावं त्या पुरुषांना. अशामुळे अगं स्त्रिया आणि मुली अजिबात या सुरक्षित नाही आहे, कारण त्यांना ते असं बघणंच नको असतं. आणि खरंच महिलांना सर्व हॅट्स ऑफ आहे, कारण समाजामध्ये अशी माणसं असूनही त्या बिचाऱ्या घराबाहेर पडून काम करतात. Arundhati आता निशाची सर्व हिस्ट्री सांगते की वडील अपंग आहेत, आई धुणे भांड्याची कामं करते आणि मग त्यांचं घर चालतं. पुढे आता Arundhati सांगते काही महिलांकडे खरंच ऑप्शन नसतो, घराबाहेर पडून काम करावंच लागतं. मला तर असं वाटतं ना अशा पुरुषांना ना दोन ठेवून द्याव्यात म्हणून. तेव्हा यश म्हणतो कोणताही विचार न करता डायरेक्ट पोलिसांना सर्व काही सांगायचं, हा ऑप्शन आपल्याकडे असतोच आई. ती म्हणते पण त्यांची हिंमत आता दुसऱ्या मुलीकडे पाहायची होणार नाही, त्यांना असं मी बोलले आहे ना की विचारू नको. मग आता यश म्हणतो आई पण रिस्क घेऊ नको हा, म्हणजे एकटी असताना कुणाला असं बोलत जाऊ नकोस. Arundhati म्हणते नाही बाळा, खूप माणसं होती रेस्टॉरंटमध्ये. त्यावेळी आता यश म्हणतो आता तू मस्तपैकी रेस्ट घे, कारण आरोहीने तुझ्यासाठी गरमागरम पिठलं भात पाठवलाय. Arundhati म्हणते की अरे तिला का करायला सांगितलंस? त्यावेळी यश म्हणतो आई आरोही प्रेग्नेंट आहे, ती आजारी नाही आहे. पुढे आता Arundhati म्हणते चांगल्या डॉक्टरांना तुम्ही आता जाऊन भेटा, बाळाची वाढ नीट आहे की नाही ते गोळ्या औषधं देतील, जरा तुम्ही जाऊन या. मग आता यश म्हणतो हो आम्हाला चांगल्या गायनकचा पत्ता मिळाला आहे, आम्ही तिकडे जाणार आहोत आता. मग आता मी तुला खायला घेऊन येऊ का असं आता तो विचारतो. Arundhati म्हणते थांब रे, अरे ऐक ना, उद्या ना रेस्टॉरंटमध्ये फूड क्रिटिक येणार आहेत आणि जर चांगलं लिहिलं ना त्यांनी तर आता रेस्टॉरंटला खरंच खूप फायदा होईल. त्यावेळी आता यश म्हणतो हो ते चांगलंच लिहिणार, कारण तुझ्या हातची चव त्यांना माहीत नसेल अजून. त्यावेळी Arundhati म्हणते पण मिहिरने सांगितल्यापासून खूप टेन्शन आले मला. तेव्हा ऑल is वेल, अजिबात टेन्शन घेऊ नको आणि अभिसुद्धा आहे ना तुझ्या मदतीला तेथे. Arundhati म्हणते आहेच रे, पण त्याचं मला काही व्यवस्थित कळतच नाही. त्यावेळी मला तर काही शंकाच वाटत नाही, तो करेल ना हे सगळं काही व्यवस्थित, असं Arundhati विचारते. मग आता तो जर मनापासून हे सगळं करत असेल तर तो करेल, पण मी ना आई जरा सरप्राईज आहे, कारण मी Abhishek एकदाच बोललो आणि लगेच त्याने त्याचं मत कसं बदललं. तेव्हा आता त्या दोघांनाही अभिवर आता संशय येऊ लागतो. दुसरीकडे अनिरुद्धला जेव्हा समजतं की अभि हा रेस्टॉरंटमध्ये काम करतोय तेव्हा तो घरातील सर्वांसमोर अभिलाच खूप भडकतो आणि म्हणतो तुझं डोकं फिरलंय का? अरे तू डॉक्टर आहेस ना, याच्यासाठी एवढं शिकला आहेस का रेस्टॉरंटमध्ये काम करण्यासाठी? अरे तुला तुझा लायसन्स पुन्हा मिळाला आहे ना, तू स्वतःची प्रॅक्टिस सुरू कर ना, तू असं का वागतोस ना मला तेच कळत नाही आहे. मग आता त्याच्यासाठी जागा हवी एखादी असं म्हणून अभि अनिरुद्धला सांगतो. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो एखादी जागा आपण रेंटने घेऊ, तिथे तुझी प्रॅक्टिस सुरू कर तू. मग आता तो म्हणतो जर ती प्रॅक्टिस चालली नाही तर उगीच माझ्या अंगावर डबल कर्ज वाढेल. हे जे चाललंय ना ते अगदी ठीक आहे आणि मला रेस्टॉरंटमध्ये काम करण्यास अजिबात लाज वाटत नाही. तेव्हा आप्पा म्हणतात बरोबर आहे अभि तुझं, कोणतंही काम कधीही कमी समजू नये. आणि अभि रेस्टॉरंटमध्ये जायला लागल्यापासून उलट Arundhati ला त्याची मदतच होतीये. मग आता संजना नुसती आपली मान हलवत असते, कारण तिच्या मनात वेगळाच प्लॅन सुरू असतो आणि अभिच्यासुद्धा. हा अनघा म्हणते मला ना अभिने हा घेतलेला निर्णय आवडलाय, कारण कोणतंही काम अगदी कमीपणाचं नसतंच. तेव्हा मला हा निर्णय अजिबात पटलेला नाही. तू आत्ताच्या आत्ता त्या Arundhati ला कळवून टाक की तू त्या रेस्टॉरंटमध्ये जाणार नाहीस, असं अनिरुद्ध रागारागातच म्हणत असतो. तेव्हा संजना म्हणते तू तुझ्या मुलाच्या आड का येतोस, अरे तो करतोय तर त्याला करू दे ना. मग आता तो म्हणतो माझ्या मुलाच्या आणि माझ्यामध्ये अजिबात तू इंटरफेअर करायचं नाहीस, तू हे काम करायचं नाही म्हणजे नाहीच. तेव्हा तो Arundhati च्या हाताखाली काम करतोय, तुला काय वाटतं गं त्याने तिच्या हाताखाली गुलामी करावीस? तेव्हा संजना म्हणते मलाही असं वाटत नाही रे अनिरुद्ध, पण आपल्याला काय माहीत, कारण त्याच्या डोक्यात काही फ्युचर प्लॅन असतील. तेव्हा कसलं फ्युचर असा आता तो विचारत असतो. मग आता संजना म्हणते कसं आहे ना अनिरुद्ध, प्रत्येक गोष्टीसाठी आज पैसा लागतो, हा पैसा साठवून तो वेगळं काहीतरी करणार असेल आणि जानकी आणि अनघाच्याही काही गरजा आहेत त्या पूर्ण करायला नकोत का त्याला? तेव्हा आता अनघा विचारते अभि तू हा निर्णय अगदी मनापासून घेतला आहेस ना? मग आता अभि म्हणतो की हो, आणि मला रेस्टॉरंटमध्ये काम करायची अजिबात लाज वाटत नाहीये. पुढे आता अभि पुन्हा अनिरुद्धला समजावू लागतो, बाबा कसं आहे ना, मंथ एंडिंगला पैसे आपल्या खात्यात जमा झाले म्हणजे बस झालं, कारण तेच महत्त्वाचं आहे, पैसा आजकाल खूप महत्त्वाचा आहे. त्यावेळी आता आप्पा म्हणतात अरे अभि तुला या गोष्टीची जाणीव झाली ना, तेच आमच्यासाठी खूप आहे, कारण Arundhati बद्दल तुझ्या मनात असणारी अडी आता ती राहिलेली नाहीये. तेव्हा अभि म्हणतो मला माझी चूक समजली आप्पा, अहो मी तिच्यासाठी काही करू शकलो नसलो तरीही मला ना आता तिच्या रेस्टॉरंटमध्ये काम करायचंय, आता केलेल्या चुकांचं प्रायश्चित्त घेण्याचं मी ठरवलंय, असं म्हणून तो आता संजनाकडे पाहत असतो. तर संजना ग्रेट असं त्याला म्हणते. मित्रांनो पुढील भागामध्ये संजना आता अभिला एक प्लॅन सांगते. त्याचवेळी आता फूड क्रिटिक म्हणजे मिहिका तेथे येते आणि अभि लगेच तिला सगळ्या काही गोष्टी सर्व करत असतो. ही आपल्या रेस्टॉरंटची स्पेशालिटी असल्याचं म्हणतो. मग आता ती आता ते टेस्ट करणार असते तर त्यामध्ये झुरळ निघतं. मी तुमची कंप्लेंट करणार आहे असं म्हणून आता मिहिका ही तेथून जायला निघते. त्याचवेळी आता सर्वजण खूप घाबरतात. मग आता Arundhati म्हणते, तेव्हा Arundhati म्हणते मला माहीत आहे की तेव्हा त्या किचनमध्ये नक्की कोण कोण होतं असं म्हणून ती अभिकडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.